नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपल्यासाठी एक जबरदस्त बातमी घेऊन आलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात सरकारनं एक नवीन शासन निर्णय जाहीर केलेला आहे आणि त्यामध्ये September महिन्यासाठी तब्बल चारशे दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर काढण्यात आला आहे आणि यात आपल्या बहिणींसाठी काही अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. चला तर मग हा जी आर बघूया आपण. हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने काढलेला आहे. सरकारनं यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना साठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपये September दोन हजार पंचवीस महिन्यासाठी पात्र महिलांना देण्यासाठी वाटप करण्यात येणार आहे. आता हा पैसा महिला व बाल विकास विभागाला देण्यात येणार आहे आणि पुढे जिल्हा स्तरावर समाज कल्याण आयुक्त आणि उपआयुक्त समाज कल्याण कार्यालयामार्फत तो थेट पात्र महिलांच्या खात्यात पाठवला जाणार आहे. ही सर्व माहिती तुम्हाला जी आर मध्ये दि दिसणार मित्रांनो. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे, हा निधी फक्त अनुसूचित जाती म्हणजेच की एस सी आणि नवबौद्ध प्रवर्गातील महिलांसाठीच राखीव आहे, म्हणजे इतर प्रवर्गातील महिलांना या जी आर अंतर्गत लाभ मिळणार नाही, हे समजून घ्या. जी आर मध्ये अजून काही महत्त्वाच्या अटीही दिलेल्या आहे. ज्या महिलांना आधीपासूनच संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना मधून लाभ मिळतो त्या महिलांना या योजनेचा दुबार लाभ मिळणार नाही असं स्पष्ट केलेलं आहे. विभागाने निधीचा वापर करताना काटकसरीने खर्च करावा आणि प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत निधी वापरायचा आणि लाभार्थ्यांच्या संख्येचा अहवाल शासनाला पाठवायचा असं स्पष्ट केलेलं आहे. हा जी आर डिजिटल स्वाक्षरीसह अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार. तर एकंदरीत या जी आरच्या माध्यमातून सरकारनं पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर घोषणा नाही, तर ती प्रत्यक्षात महिलांच्या हातात आर्थिक शक्ती पोहोचवणारी योजना आहे. September महिन्याचा निधी मंजूर झालेला आहे. आता पुढच्या काही दिवसात पात्र महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही पात्र असाल तर खात्री करा की तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, डिजिटल साम्राज्याला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर बहिणींना शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.